अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज. नमस्कार मंडळी, swami majhe kalptaru या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप स्वागत. आजकाल बहुतेक घरात एखादी व्यक्ती सतत आजारी असते. कितीही दवाखाना केला तरी उपयोग होत नाही. दम लागणे, सततची डोकेदुखी, त्वचा रोगामुळे होणारा त्रास, डोळ्यांचे आजार, थायरॉइड, स्त्रियांमधील मणक्याचे आजार, सांधेदुखी असे खूप आजार आपल्याला घराघरात दिसून येतात. प्रत्येक घरात एखाद्याला तरी काहीतरी शारीरिक त्रास असतो. सततच्या दवाखान्यामुळे पैशांचे पण योग्य नियोजन होत नाही. दवाखान्यासाठी पैसे नसले तर कोणाकडून तरी कर्ज घ्यावे लागते, मग दवाखाना करणे आणि मग हळूहळू कर्जाचे ओझे होत जाते. थोडक्यात सांगायचे काय तर आपण ज्या वास्तूत राहतो ते म्हणजे आपले घर, ते सुद्धा यामागचे कारण असू शकते. घरात राहणाऱ्या कुटुंबाची सर्वांगीण उन्नती होत असते. जीवनात त्या कुटुंबाला प्रत्येक संधीचा फायदा सहज घेता येतो. त्या वास्तूत शारीरिक व मानसिक स्वास्थ्य सर्वच कुटुंबियांना लाभते. जीवन सुखी व समाधानी असते. आज मी किचनमधील एक वास्तुदोष सांगणार आहे, तो म्हणजे आपल्या किचन ओट्याचा कडप्पा. बऱ्याच लोकांच्या घरी किचन ओट्याचा कडप्पा काळा असतो, त्यामुळे शारीरिक आजार पण येत असते. तर आपल्याला कोणतीही तोडफोड न करता एक उपाय करायचा आहे. किचन ओट्याच्या काळा कडप्प्याला पांढरा किंवा पिवळा ऑइल पेंटचा रंग द्यायचा आहे. जर तुम्ही असे केले तर नक्कीच समस्या सुटतील. पण त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे. श्रद्धा ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी स्वामींना खूप प्रिय आहे. सेवा करा, सेवेकरी व्हा. उपाय करताना स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा, नक्कीच तुमचे आयुष्य निरोगी होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते.